नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. सुप्रीम कोर्टाचा शिंदे गटाला धक्का, ठाकरेंना मोठा दिलासा. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणात एक महत्त्वाची घटना घडत आहे. देशाचे सुप्रीम कोर्टाचे नवीन मुख्य सरन्यायाधीश आल्यानंतर भाजपच्या आणि शिंदे गटाच्या पोटात गोळाच आलेला आहे. त्यांनी जे आतापर्यंत आलेल्या महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत ते भाजपला आणि शिंदे गटाला हे नाराज करणारेच आहेत. देशात नवीन सरन्यायाधीश आले. गवई हे जेव्हापासून सुप्रीम कोर्टाचे मुख्य सरन्यायाधीश बनले तेव्हापासून त्यांनी भाजपला आणि शिंदे गटाला धक्का देण्याची तयारी केली आहे. पहिलाच निर्णय आल्यानंतर नारायण राणे यांनी त्यांना धक्का दिला आणि नारायण राणे हे जेव्हा सत्तेत होते, मुख्यमंत्री होते, तेव्हा त्यांनी एका उद्योजकाला जी जमीन दिली होती ती जमीन पुन्हा एकदा सरकारला देण्याचे आदेश सरन्यायाधीशांनी काढले. त्यामुळे नारायण राणे यांना हा मोठा धक्का मानला जातो. आल्या आल्याच भाजपच्या माजी केंद्रीय मंत्री आणि खासदाराला असा त्यांनी धक्का दिलेला आहे. त्यानंतर त्यांनी लगेच ईडीच्यावर ताशेरे ओढले आणि गेल्या जेव्हापासून मोदी हे पंतप्रधान झाले आहेत तेव्हापासून ईडीचा हा दुरुपयोग भाजपने विरोधकांना त्रास देण्यासाठी केला होता. त्याचीच चलउचल त्यांनी ईडीवर ताशेरे ओढले आणि ईडीने आपल्या मर्यादित राहावे असा आदेश त्यांनी ईडी अधिकाऱ्यांना दिले. त्यामुळे त्याद्वारे जी भाजप विरोधकांना त्रास देत होती, सत्ता उलटून स्वतःची सत्ता आणत होती, महाराष्ट्र असेल, बिहार असेल किंवा अनेक ठिकाणी भाजपने ईडीची जी नोटीस देऊन अनेकांना आपल्या बाजूने घेतले होते व सत्ता स्थापन केली होती ती आता पुढे करता येणार नाही अशी चिन्ह यावरून दिसून येतात. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.